नगर मनमाड महामार्गावर अपघातांचं सत्र सुरूच असून मालवाहू ट्रकनं कारला मागून धडक दिल्याची घटना घडली. नगर मनमाड महामार्गावर सायंकाळी 6च्या सुमारास हा अपघात झाला. गेल्या 6 ते 7 तासात झालेला हा दुसरा अपघात असून एकाच ठिकाणी अपघाताची दुसरी घटना घडली. नगर मनमाड महामार्गावरील अपघातांची मालिका काही थांबायचं नाव घेत नाहीये. मालवाहू ट्रकनं मागून येऊन कारला जोरदार धडक दिल्यानं अपघात घडला. दोन्हीही वाहनं ही बाबळेश्वरकडून नगरच्या दिशेनं जात होते. त्यामध्ये कारच्या मागील बाजूचं नुकसान झालं असून कार चालकाच्या छातीत दुखायला लागल्यानं त्याला पुढील उपचारासाठी प्रवरा रुग्णालयात लोणी येथे हलवण्यात आलं. विशेष म्हणजे या अगोदर याच ठिकाणी दूध टँकर आणि मालवाहू ट्रक यांची समोरासमोर धडक होऊन भीषण अपघाताची घटना दुपारच्या सुमारास घडली होती. सदर घटना ताजी असतानाच त्याच ठिकाणी पुन्हा एकदा दुसरा अपघात झालाय. त्यामुळे वाहतुकीची कोंडी झाली होती. गणेशोत्सवाच्या दिवशीच दोन्ही अपघात घडले असून एकेरी रस्ता वाहतूक आणि खराब रस्ता यामुळे सातत्यानं हे अपघात घडत आहेत. यावर उपाययोजना करण्याची मागणी स्थानिकांनी केली. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी साईप्रसाद कुंभकर्ण, कोल्हार.